MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा तालुका काँग्रेस कार्यकारिणी जाहीर. दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राजोळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उमरगा काँग्रेस पक्ष कार्यालय या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र युवक काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक महेश देशमुख साहेब, जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार भाऊ सोनवणे, माजी सभापती नानाराव भाऊ भोसले, मधुकर यादव, विजूभाऊ वाघमारे, अमर कोथिंबिरे, कार्याध्यक्ष अभिषेक औरादे आदी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी शहराध्यक्षपदी विजयकुमार भाऊ दळगडे, उमरगा तालुका उपाध्यक्षपदी सतीश मुदकना येनेगुर, राहुल वाघ मुरुम, धाराशिव सेवादल जिल्हा उपाध्यक्षपदी गोविंद पवार नाई चाकूर, उमरगा सेवा दल तालुका अध्यक्षपदी अमोल मारेकर माडस, उमरगा सेवा दल शहर अध्यक्षपदी बाबा मस्के, ज्ञानेश्वर पाटील चिंचकोट सरचिटणीस, शिवाजी गायकवाड गुंजोटी सरचिटणीस, सचिन वाडीकर बेटजवळगा सरचिटणीस, महादेव भोसले त्रिकोळी सहसचिव, सतीश जाधव मुळज सरचिटणीस, विनोद कांबळे सहसचिव, सचिन गुरव खाजगी सचिव या नूतन सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून निवडीचे पत्र त्यांना देण्यात आले. तसेच युवक काँग्रेसचे धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष गणेश पवार, विधानसभा अध्यक्ष हनुमंत सांगवे, उपाध्यक्ष प्रफुल्ल गायकवाड, सचिव अविनाश माळी यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मच्छिंद्र सरपे, पंडित सुरवसे, संकेत वाघमारे, चंद्रकांत जाधव, अमर शिंदे, संताजी गायकवाड, माधव माने, प्रफुल्ल कांबळे आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी मोहन राठोड.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.